माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुचाकी आणि बैलगाडी यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील दोघेजण ठार झाल्याची घटना सांगोल्यातील श्रीराम हॉटेलजवळ शनिवारी दिनांक बावीस रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास घडली. अभिजित दादा भोसले व नंदकुमार चंद्रकांत चौधरी दोघे राहणार पापरी तालुका मोहोळ हे जागीच ठार झाले. बैलगाडी चालक देखील जखमी झाला असून धायटी तालुका सांगोला येथील शेतकरी बैलगाडी घेऊन रविवारी असणाऱ्या सांगोला येथील आठवडा बाजारामध्ये बैल विक्री करण्यासाठी निघाले होते. दरम्यान त्यांची बैलगाडी रत्नागिरी solapur हा महामार्ग ओलांडून सांगोल्याच्या दिशेने जात असताना solapurच्या दिशेने चाललेली एम एच तेरा ई जी त्रेपन्न पासष्ट या क्रमांकाची दुचाकी बैलगाडीवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये गाडीचा एक बैल आणि दुचाकीवर असणारे अभिजित दादा भोसले व नंदकुमार चंद्रकांत चौधरी वय वर्ष सत्तावीस दोघे राहणार पापरी तालुका मोहोळ हे दोघे जागीच ठार झाले. तर बैलगाडी चालक जखमी झाला असून अपघाताची माहिती समजताच सांगोला पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि अपघातातील जखमी आणि मृतांना सांगोल्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तत्पूर्वी दोन्ही दुचाकीवारांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेची नोंद सांगोला पोलिसांनी करून घेतली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.